मी सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने उमेश वाघ आणि प्रसिद्ध गायक जितेंद्रजी बुरुक साहेब सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या गायन स्पर्धेच्या तेवीसव्या वर्षी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. सोमेश्वर फाउंडेशन गेली तेवीस वर्ष महाराष्ट्रातील हौशी गायक कलाकारांसाठी ही स्पर्धेचं आयोजन केलं जातं. याही वर्षी ही स्पर्धा सत्तावीस ते दोन जूनपर्यंत होणार आहे. या स्पर्धेच्या विषयी अधिक माहिती जितेंद्रजी बुरुक देतील. फक्त मी एवढंच सांगेल, या स्पर्धेला सुरुवातीला आम्ही पुणे शहरात जवळजवळ वीस ठिकाणी फॉर्म ठेवायचो आणि त्यानंतर वीस केंद्रावरती ते फॉर्म्स गोळा करायचो. परंतु गेल्या दोन चार वर्षामध्ये या स्पर्धेला कोरोना काळापासून ऑनलाईन पद्धतीने अधिक पद्धती जास्त रिस्पॉन्स मिळत असल्याने ऑनलाईन पद्धत आणि ऑफलाईन पद्धत अशा दोन्ही प्रवेशिका ठेवलेल्या आहेत.
करोना करोना
आणि स्पर्धा दरवर्षी नेहरू हॉलमध्ये होते, जवाहरलाल नेहरूला, पण यावेळेस तारखा न मिळाल्यामुळे आपण औंधमध्ये घेतो आहे आणि अंतिम फेरी बालगंधर्वला घेणार आहे.
जवाहरलाल नेहरू.
आपल्याला पुढील माहिती जितेंद्रजी बुरुक देतील.
नमस्कार सर्व पत्रकार बांधवांचे. मी सोमेश्वर फाउंडेशनच्या फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तेवीस वर्ष सतत ही स्पर्धा आमदार विनायक निम्हण यांच्या मार्गदर्शनाखाली चालू होती, पण आता तेच कार्य सनी निम्हण त्यांचं पुढं चालू ठेवतोय. त्यांचे सर्व पदाधिकारी या कार्यात सहभागी असतात आणि ही स्पर्धा चार कॅटेगरीमध्ये असते. Little champs, old is gold, म्हणजे पाच वर्षाच्या मुलापासून ऐंशी वर्षाच्या आजी आजोबापर्यंत या स्पर्धेत स्पर्धक भाग घेतात आणि खूप ही स्पर्धा तशी खेळीमेळीच्या वातावरणात होत असते. पहिले तीन दिवस बेसिक राऊंडमध्ये जे विनर होतात त्यांना फायनल आम्ही बालगंधर्वला दोन जूनला आहे, दोन जून चोवीस साली. आणि ही स्पर्धा अगदी म्हणजे पा पालकांपासनं आजी आजोबांपासनं याच्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेमध्ये लाईव्ह वाद्यवृंद असतो. म्हणजे वादकां म्युझिक असे गायक लोकांनी फक्त येऊन त्याचं गाण्याचं स्केल सांगायचं, समोर जजेससुद्धा अत्यंत नावाजलेले समोर बसलेले असतात. म्हणजे आपण ज्या पद्धतीनं इंडियन आयडल पाहतो त्याच पद्धतीनं ही पुणे आयडल स्पर्धा आमदार विनायक निम्हण यांच्या संकल्पनेतनं पुढे आली होती आणि त्याचं स्वरूप अजूनही आता इतकं व्याप्त झालं की कमीत कमी सातशे ते आठशे स्पर्धक या स्पर्धक चारही कॅटेगरीमध्ये भाग घेतात आणि खूप चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा होत असते. तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या वृत्तपत्रामधनं याची सगळी माहिती कॉमन लोकांपर्यंत पोहोचेल आणि स्पर्धक अजून जास्त भाग घेतील अशी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना.
जज कोण असणार?
जज याच्यात मेधा चांदवडकर, इक्बाल दरबार, राजेश दातार अशा वेगवेगळ्या रोज वेगवेगळे जजेस असतात. मंजुश्री ओक.
आणि टायमिंग काय असतो
टायमिंग याचं पहिल्या दिवशी प्रथम फेरी सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत असते आणि बालगंधर्वला सेमीफायनल आणि फायनल ही सकाळी दहा वाजल्यापासून असेल दोन जूनला.
सहा वाजे दहा ते सहा.
आणि याचे प्रवास विनामूल्य असतात, म्हणजे कुठेही मानधन असं कुठल्याच याला नसतं.
आणि बक्षीस काय आहे?
बक्षीस पहिल्या बक्षीस प्रथम विनरला पंधरा हजार, अकरा हजार आणि मग सात हजार असे तीन याच्यात स्पर सगळ्या गटात.
सगळ्या गटातल्या लोकांना. आणि साधारणतः यावेळेस किती लोक अपेक्षित आहेत?
आता दरवर्षी स्पर्धकांची संख्या वाढते, आता यावर्षी नऊशे ते हजार व्हायला पाहिजेत असं वाटतंय. कोरोनाच्या काळामध्ये जरा थोडंसं स्पर्धकांनी हे करत नव्हते, पण मागच्या वेळी साडेसातशे लोकं होती, म्हणजे मुलं मुली सगळे लहान मुलापासनं आजी आजोबांपर्यंत.
एज ग्रुप वाईज कसं तुम्ही बघता, म्हणजे लहान मुलं जास्त असतात का सिनियर जास्त असतात?
लहान मुलं आणि सिनियर जास्त असतात, म्हणजे साधारणतः दोनशे दोनशे मुलं आजी आजोबा त्याच्यात असतात. एक मिनिट उमेश वाघ.
या स्पर्धेमध्ये सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने यावेळेस आम्ही थोडासा वेगळा प्रयोग करतोय. सध्याच्या कराओकेच्या युगामध्ये अनेक गायक नवीन निर्माण होत आहेत, त्यात विशेषतः सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणारे पण अनेक कलाकार निर्माण झालेले आहेत, परंतु ते स्पर्धेत भाग घ्यायला नकोसं म्हणत आहेत.
हां हां
अशा वेळेस आम्ही या गायकांना, स्पर्धकांना आम्ही विशेष निमंत्रित करणार आहोत आणि त्यांना विशेष संधी देऊन त्यांना सन्मान करणार आहोत. बरेच कलाकार आहेत, आपल्यालाही माहिती असेल, राजकीय क्षेत्रात काम करणारे अनेक हौशी कलाकार तयार झाले, पण ते स्पर्धेत भाग भाग घ्यायला नको म्हणतात, त्यांना ही संधी आम्ही देत आहोत.
आणि त्याला काय टाइम स्लॉट ठेवलाय तुम्ही?
आम्ही त्यांना टाइम सेम देणार आहोत, एक गाणं देणार आहोत आणि ते पहिल्या तीन दिवसात देणार आहे त्यांना, फायनलच्या दिवशी नाही त्यांना.
फायनलच्या दिवशी.
त्यातनं अगदीच कोण वाटलं तर त्यांनाही देऊ, परंतु आमदार विनायक निम्हण साहेब जे स्वर्गीय त्यांनी चालू केलेली ही परंपरा कायम ठेवण्याचा हा प्रयत्न सनी निम्हण आणि त्यांच्या वतीने आम्ही सर्व त्यांचे सहकार्य करत आहोत आणि याही वर्षी चांगला प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सनी सनी
ट्रॉफीमध्ये काय बदल असणार आहे यावेळेस?
कशा
ट्रॉफी ट्रॉफी
ट्रॉफीमध्ये
ट्रॉफीमध्ये तसं बदल काही होईल असं वाटत नाही, कारण नेहमीच्या ट्रॉफीत एक आमची ते एक मॉडेल झालेलं आहे, तो हातात घेतलेला माईक तो फेमस झालेला आहे आणि पहिल्यापासून आम्ही ते देत आहोत आणि विजेत्यांना आम्ही मुकुट घालत आहोत, डायमंडचा मुकुट असतो आणि त्यामुळे तो एक वेगळाच मान त्या बालगंधर्वर त्यांना मिळत असतो.
आणि मुकुट स्टार डायमंडचा मुकुट, डायमंड डायमंडचा मुकुट. यस, ह्यावेळीच्या स्पर्धेचं उद्घाटन सुप्र सुप्रसिद्ध सिने अभिनेते मोहन जोशी यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता भीमसेन जोशी नाट्यगृहामध्ये होणार आहे.
त्यांची ओळख सांगा ना, ते गायक ते गायक.
आणि या स्पर्धेचं आत्तापर्यंत खूप मान्यवर लोकांनी मार्गदर्शन केलेलं आहे स्पर्धकांना, की जसे की अरुण दाते साहेब होते, प्रभा अत्रे, रवींद्र साठे, महेश काळे, त्यागराज खाडेकर, सलील कुलकर्णी, शौनक अभिषेकी, राहुल देशपांडे, वैशाली सामंत अभिजित कोसंबी आणि ह्या लोकांनी स्पर्धेचं उद्घाटन केले आणि स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्यांना पण मार्गदर्शन केले.
गायक.
यावेळी मोहन जोशींनी आपल्या करिअरची सुरुवात ॲक्च्युली सगळ्यांना माहिती असेल की हिंदी वाद्यवृंदाच्या मधनं त्यांनी पहिले गायचे, ते आधी खूप छान गायचे आणि त्यामुळं आम्हाला ते यावेळी अवेलेबल झाले, ते त्यांच्या हस्ते उद्घाटन आहे. आज
ओके.
काही.